दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि प्रचारामध्ये वेग घेऊन प्रत्येक नेता आपापल्या उमेदवाराला विजय करण्यासाठी जीवाचे रान केलेले दिसून येत आहे. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील माजलगाव विधानसभेचे उमेदवार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांना बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि माजलगाव विधानसभेच्या धर्तीवर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी येथील बहादर जनता आतुर झालेल्या असून परत आमच्या या वैभवशाली नेत्याला माजलगाव विधानसभेचे आमदार आणि राज्याचे मंत्री करण्यासाठी जनता आतुर झालेल्या असून कार्य या गावचे लोकप्रिय सरपंच सन्मान दिपकजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून या या गावामध्ये रॅली काढून मोठ्या प्रमाणामध्ये सहानुभूतीची लाट निर्माण करून आमदार महोदयांना परत विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी दारोदार प्रचार करताना दिसून येत आहे. तरी आपण मतदारांना विचारू, विकास भिमुख आणि हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून ज्यांच्याकडे पाहिजे ते ते सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांना परत या विधानसभेचे आमदार करण्यासाठी आणि राज्याचं नेतृत्व मंत्रिपदाच्या माध्यमातून या वैभवशाली नेत्याला सुपूर्द करण्यासाठी येथील बहादर जनता नक्कीच त्यांच्या पाठीमागे मतदान रूपी उभा राहून आमच्या लाडक्या नेत्याला परत मोठ्या मताधिकाने आणि राज्यामध्ये नंबर एकचं मताधिकारी देऊन आमदार म्हणून करतील. तरी आपण दिपकजी मोरे यांना विचारू, कारण आमदार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या पहिल्यापासूनच एकनिष्ठ आणि एकनिष्ठ आणि खंदे समर्थक म्हणून त्यांच्याकडे पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून या गावामध्ये आणि धारूर तालुक्यामध्ये मताधिकाची लीड मिळणार आहे. साहेब जर परत या माजलगाव विधानसभेचे आमदार झाले तर राहिलेला विकास रुपडे बदल करून दाखवतील का?
शंभर टक्के या ठिकाणी आदरणीय पाणीदार आमदार सन्मान्य प्रकाशदादा सोळंके हे अनुक्रमांक एक या चिन्हावरती, घड्याळ या चिन्हावरती या ठिकाणी.
मेलेचे आपण पहिल्यापासूनच दिपकजी मोरे यांच्या खंदर समर्थक आणि आमदार महोदयांना विजय करण्यासाठी अमर मातंग समाजाची मोठी धारूर तालुक्यातील आणि बीड जिल्ह्यातील ताकद ताकद रूपी मतदान रूपी आशीर्वाद सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या पाठीमागे उभा करून निवडून येणार आहात. तरी दादा आमदार झाले तर निवडून येतील का?
शंभर टक्के येतील, कारण प्रत्येक गावामध्ये मातंग समाजाला स्मशानभूमी, दोन मजली दोन मजली समाज मंदिर इमारत हे देण्याचे शब्द प्रकाशदादांनी सर्व जनतेला मातंग समाजामध्ये खूप उत्साहाचं वातावरण तयार झालं आहे. प्रकाशदादाचे चिन्ह एक नंबरला असून सर्व मातंग समाज बांधव प्रकाशदादांना पसंती देणार आहे आणि विधानसभेत पाठवणार आहे. मातंग समाजाचा जे राहिलेला प्रश्न आहे भारतरत्न पुरस्काराचा, हे भारतरत्न पुरस्कार विधानसभेमध्ये प्रकाशदादाच्या माध्यमातून आवाज घुमणार आहे. त्यामुळे मातंग समाज हा प्रकाशदादाच्या खंबीर पाठीशी उभा राहणार आहे.
सदरे बाबा, आपलं नाव काय? नाव दादा निवडून येतील का? येतील, लीड नाही येतील का? विरोधकाकडून जो सरपंच अपप्रचार सन्मान्य आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या विजय केले जात आहे, कारण दादा हे चारित्र्यवान, संपन्न आणि पाहण्यासारखे नितळ चेहरा असल्यामुळे त्यांचे नेतृत्व या माजलगाव मतदारसंघातील जनता स्वीकारेल का?
शंभर टक्के आपण पाहत आलात, या माजलगावमध्ये पुन्हा दु- दुसऱ्यांदा आमदार होण्याची संधी कुणालाही भेटली नाही, पण या ठिकाणी एकमेव आमदार दादा आहेत, हे पाचव्यांदा या ठिकाणी विधानसभेमध्ये जाणार आहेत.
एकच वादा,
त्यामध्ये आदरणीय दादा विकास घेऊन या ठिकाणी हा इलेक्शन लढत आहेत.
एकच वादा. बाबा, आपलं नाव काय?
मारुती निवृत्ती मोरे.
आपण याच्या अगोदर दादाला मतदान केलंय का?
दादाला आम्ही जवळजवळ पस्तीस वर्ष झालं मतदान.
अरे वा, सदरील मतदार म्हणतात की गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून सने कारी गावाचा धारूर तालुक्यातील जनता त्यांच्या पाठीमागे उभा राहून सने नक्कीच नक्कीच आमच्या वैभवशाली नेत्याला परत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि माजलगावचे बहुमताने निवडून आणण्यासाठी जीवाचे रान करून सने आम्ही आमच्या माध्यमातून सने त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊ, अशी बरक्या लाईव्ह दिवेकला माहिती देताना सन्माननीय लोकप्रिय सरपंच दीपकजी मोरे आणि त्यांचे सहकार्य लाईव्ह दिवेकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.
ओके.